नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Purushottam Renuse sir, Shaurya career academy Pune. आज आपण साप्ताहिक चालू घडामोडीविषयी विशेष माहिती पाहणार आहे. ज्या महत्त्वाच्या घडामोडी घडलेल्या आहेत या 7 दिवसामध्ये, याविषयी या भागामध्ये आपण माहिती पाहणार आहे. बघा, नुकतेच अमेरिकेचा जो BlueBird-6 हा उपग्रह आहे, हा उपग्रह प्रक्षेपित केलेला आहे. हा उपग्रह इस्रोने, भारतीय अंतराळ संशोधन संस्था जी आहे आपल्या भारताची, या भारतीय संस्थेने हा सर्वात वजनदार अमेरिकन व्यावसायिक उपग्रह आहे, या उपग्रहाचं प्रक्षेपण केलेलं आहे. बघा, ISRO, Indian Space Research Organisation, आणि हिची जी स्थापना आहे, ही स्थापना 15 ऑगस्ट 1969 रोजी विक्रम साराभाई यांच्या अखत्यारीत हिची काय करण्यात आलेली आहे, स्थापना करण्यात आलेली आहे. आणि आपल्या भारतीय अंतराळ संशोधन संस्थेने हा सर्वात वजनदार अमेरिकन उपग्रह, ज्याचं नाव आहे BlueBird-6, हा उपग्रहाचं काय करण्यात आलेलं आहे, प्रक्षेपण करण्यात आलेलं आहे. याचं ठिकाण सतीश धवन स्पेस सेंटर श्रीहरिकोटा या ठिकाणावरून हा जो उपग्रह आहे, या उपग्रहाचं प्रक्षेपण करण्यात आलेलं आहे 24 डिसेंबर 2025 मध्ये. याचं जे वजन आहे, हे वजन 6500 किलो आहे, म्हणजे 6.5 टन. हिला बनवणारी कंपनी कोणती आहे, AST space mobile, जी अमेरिका टेक्सास या ठिकाणावरून हे तयार करण्यात आलेलं आहे. इस्रोचे जे LVM3 हे जे प्रक्षेपण यान आहे, या लॉन्च व्हेकल मार्क 3 हे बाहुबली प्रक्षेपण यान आहे, या यानाद्वारे या व्यावसायिक उपग्रहाचं प्रक्षेपण करण्यात आलेलं आहे. या LVM3 द्वारे जर आपण पाहिलं तर चांद्रयान 3 जी मोहीम आहे, या चांद्रयान 3 मोहीम सर्वात म्हणजे जड जे उपग्रह आहेत यांना प्रक्षेपित करण्याचं काम हे LVM3 करत असतं. आणि चांद्रयान 3 मोहीम सुद्धा यशस्वीपणे राबवण्याचं काम या LVM3 ने, लॉन्च व्हेकल मार्क 3 नेच आपण केलं होतं. मग बघा, American commercial communication low earth orbit satellite ही आहे. AST space मोबाईलच्या नेक्स्ट जनरेशन ब्लूबर्ड सिरीजमधला हा काय आहे, पहिलाच उपग्रह आहे. मग याचा हा जो उपग्रह आहे, हा उपग्रह प्रक्षेपित करण्यात आलेला आहे. याचा फायदा काय होणार आहे बघा, जगात नॉनस्टॉप इंटरनेट कनेक्टिव्हिटी मिळेल. सर्वात महत्त्वाचं काय आहे, अतिदुर्गम भागात याचा जास्तीत जास्त काय होणार आहे रे, फायदा होणार आहे. जगातील सर्वात मोठा व्यावसायिक कंपनीचा अँटेना हा या उपग्रहावरचा ठरणार आहे, जो कमी उंचीच्या कक्षेमध्ये काय केला जाईल, वापरला जाणार आहे. हा अँटेना पूर्ण उघडल्यावर त्याचा आकार सुमारे 223 चौरस मीटर, म्हणजे जर आपण एखादं टेनिस कोर्ट जर पाहिलं तर या टेनिस कोर्ट एवढा याचा आकार असणार आहे.
थेट स्मार्टफोनला high speed 4G 5G broadband पुरवलं जाणार आहे 120 Mbps. मग हा जो महत्त्वाचा अमेरिकन व्यावसायिक सर्वात वजनदार उपग्रह आहे याचं प्रक्षेपण कोणी केलेलं आहे? आपली भारतीय अंतराळ संशोधन संस्था जी इस्रो आहे, या इस्रोने नुकतंच याचं काय केलेलं आहे? प्रक्षेपण केलेलं आहे. आणि महत्त्वाचं काय, LVM3 launch vehicle mark 3 या बाहुबली यानाद्वारे याचं प्रक्षेपण केलेलं आहे, ज्याने चांद्रयान 3 ही मोहीम काय केली होती रे? फत्ते केली होती. या यानाद्वारे या BlueBird-6 या उपग्रहाचं नुकतंच काय करण्यात आलेलं आहे? प्रक्षेपण करण्यात आलेलं आहे. जर परीक्षेच्या दृष्टीने पाहिलं तर याच्यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढे महत्वाचं बघा, K4 बॅलेस्टिक क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी करण्यात आलेली आहे. K4 बॅलेस्टिक क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी करण्यात आली. भारताने बंगालच्या उपसागरात अण्वस्त्र पाणबुडी INS Arighaat यावरून K4 बॅलेस्टिक क्षेपणास्त्राची चाचणी 23 डिसेंबर 2025 मध्ये यशस्वी चाचणी केलेली आहे. याची जी रेंज आहे ही 3500 किलोमीटर आहे. किती आहे? 3500 किलोमीटर. लांबी आहे 13 मीटर, व्यास आहे याचा 1.3 मीटर इतका व्यास आहे. आणि वजन वाहण्याची क्षमता जी आहे ते 17 ते 20 टन एवढं वजन वाहून नेलं जाऊ शकतं. ही चाचणी विशाखापट्टणम येथील किनाऱ्यावर करण्यात आली. भारत बघा महत्वाचा आहे, भारत जमीन, हवा व समुद्रातूनही अण्वस्त्र डागू शकतं. हे क्षेपणास्त्र 2 टन अण्वस्त्र वाहून नेऊ शकतं. आता याची जी पहिली चाचणी आहे ही पहिली चाचणी 2014 मध्ये करण्यात आली होती. या जे K4 बॅलेस्टिक आहे याची दुसरी चाचणी आता 2025 मध्ये करण्यात आलेली आहे, लक्षात ठेवा. पुढं के मालिकेतील क्षेपणास्त्रातील बघा के अक्षर हे डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या स्मरणार्थ ठेवलेलं आहे. याला जे K4 म्हटलेलं आहे याच्यातलं के जे अक्षर आहे ते डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या स्मरणार्थ हे के नाव ठेवण्यात आलेलं आहे. आता जमिनीवरून मारा करणारे अग्नी, जमिनीवरून मारा करणारे अग्नी मालिकेतील आधुनिक क्षेपणास्त्र आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे बघा, पाणबुडीतून मारा करण्यासाठी त्याला बनवले आहे. आणि हे क्षेपणास्त्र जे आहे पहिल्यांदा समुद्रातून बाहेर येतं. पहिलं क्षेपणास्त्र आहे की काय ते समुद्रातून काय येतं रे, बाहेर येतं. आणि पाणबुडीतून मारा करण्यासाठी त्याचा काय करण्यात आलं आहे, त्याला बनवण्यात आलेलं आहे. हे सुद्धा परीक्षेच्या दृष्टीने महत्वाचं आहे. पुढे बघा, समुद्र प्रताप हे जे पहिले स्वदेशी डिझाईन आणि प्रदूषण नियंत्रण जहाज बनवण्यात आलं होतं. या समुद्र प्रतापला तटरक्षक दलाला काय करण्यात आलेलं आहे, सुपूर्द करण्यात आलेले. समुद्र प्रताप पहिले स्वदेशी डिझाईन आणि प्रदूषण नियंत्रण जहाज आहे. याला नुकतेच तटरक्षक दलाला काय करण्यात आलं? सुपूर्द करण्यात आलेलं आहे. स्वदेशी निर्मिती केलेली आहे. जहाजाची पूर्णपणे जी डिझाईन आहे ही डिझाईन पूर्ण भारतामध्ये करण्यात आलेली आहे आणि तयार केलेले पहिलं प्रदूषण नियंत्रण जहाज आहे, हे त्याच्यामध्ये महत्वाचं आहे. निर्माता कोण आहे रे? याचा निर्माता गोवा शिपयार्ड लिमिटेड GSL याने हे जहाज समुद्र प्रताप हे जहाज काय केलेलं आहे? बनवलेलं आहे. हे त्याच्यामध्ये महत्वाचं आहे. याचा उद्देश काय आहे बघा, सागरी तेल गळती रोखणे, सागरी पर्यावरणाचे रक्षण करणे, सागरी कायद्याची अंमलबजावणी करणे आणि शोध व बचाव कार्यांमध्ये मदत करणे हा या समुद्र प्रताप याचा बनवण्याचा उद्देश आहे. याच्यामध्ये तंत्रज्ञान काय वापरलं गेलेलं आहे? Dynamic positioning system DP1, high capacity external fire fighting system आणि तेल गळती शोध व प्रतिसाद देणारी विशेष उपकरणे ही या समुद्र प्रतापमध्ये काय करण्यात आलेली आहेत? बसवण्यात आलेली आहेत. आता बघा, या जहाजामध्ये 60% पेक्षा जास्त स्वदेशी घटक वापरण्यात आलेले आहेत, जे मेक इन इंडिया आणि आत्मनिर्भर भारत यांसारख्या सरकारी उपक्रमांना बळकटी देते. याचा आकार, याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. बघा, सर्वात मोठं हे जहाज आहे. याची रुंदी जी आहे ही 16.5 मीटर इतकी आहे, 114.5 मीटर लांब आहे आणि याचं जे वजन आहे हे वजन 4170 टन आहे आणि याचा वेग जो आहे हा 22 नॉट्सपेक्षा कसं आहे? जास्त आहे. बघा, सर्वात मोठं जहाज आहे हे सुद्धा लक्षात ठेवा. समुद्र प्रताप नुकतंच तटरक्षक दलाला सुपूर्द करण्यात आलेला आहे. याची रुंदी 16.5 मीटर, 114.5 मीटर हे लांब आहे, वजन आहे 4170 टन आणि वेग आहे 22 नॉट्सपेक्षा जास्त. हे सुद्धा महत्वाचं आहे. आता बघा, नुकताच Under-19 आशिया कप 2025 हा पार पडला. याचं ठिकाण जे होतं दुबईमध्ये हा खेळवला गेला आणि याचं जी फायनल आहे ही फायनल भारत आणि पाकिस्तान या दोन संघांमध्ये 31 डिसेंबर 2025 मध्ये याची फायनल जी आहे अंतिम सामना हा झाला. याच्यामध्ये विजेता जो आहे हा विजेता पाकिस्तान देश ठरलेला आहे. कोणता ठरलेला आहे रे? पाकिस्तान. या सामन्यामध्ये प्लेअर ऑफ the match आणि सिरीज जी आहे ही समीर मिन्हास पाकिस्तान या क्रिकेटपटूला देण्यात आलेली आहे. एकूण 8 संघाने या Under-19 आशिया कप 2025 मध्ये सहभाग घेतला होता. भारत, पाकिस्तान, बांगलादेश, श्रीलंका, अफगाणिस्तान, UAE, Nepal आणि मलेशिया. जर आपण पाहिलं तर 2024 मध्ये विजेता जो होता हा विजेता बांगलादेश होता. तर आताचा जो 2025चा विजेता आहे हा विजेता कोण आहे रे? पाकिस्तान संघ हा Under-19 आशिया कप 2025चा काय आहे? विजेता आहे. सर्वाधिक विजेते म्हणजे Under-19 जो आशिया कप आहे याचा सर्वाधिक विजेतेपद कोणी मिळवलेलं आहे? भारतीय संघाने 8 वेळा हा कप आपण काय केलेला आहे?
जिंकलेला आहे. आणि 2025 मध्ये भारतीय Under-19 संघाचा जो कर्णधार होता, हा कर्णधार कोण होता? आयुष म्हात्रे हा या संघाचा, आपल्या भारतीय Under-19 संघाचा कोण होता रे? कर्णधार होता. या वर्षीचा विजेता पाकिस्तान संघ आहे. बघा, BWF वर्ल्ड टूर फायनल 2025. बघा, याचं ठिकाण हांगझोऊ चीन या ठिकाणी ही स्पर्धा झाली. दिनांक 17 ते 21 डिसेंबर 2025. विजेते, मेन्स डबलचे विजेते म्हणजे पहिलं प्रथम पारितोषिक गोल्ड कोणी मिळवलेले आहे? दक्षिण कोरिया या संघाने मिळवलेलं आहे. याच्यात महत्वाचं भारताची जी जोडी आहे साईराज रंकीरेड्डी आणि बघा सात्विक साईराज रंकीरेड्डी आणि चिराग शेट्टी या दोघांनी, या भारतीय जोडीने मेन्स डबलमध्ये ब्रॉन्झ पदक जिंकलेलं आहे. आणि ही स्पर्धा जिंकणारी ही पहिली भारतीय पुरुष युगल जोडी आहे, लक्षात ठेवा, याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. टुर्नामेंटच्या इतिहासामध्ये हे भारताचं दुसरं पदक आहे. 2018 मध्ये PV Sindhu यांनी सुवर्ण पदक मिळवलं होतं या स्पर्धेमध्ये. हे त्याच्यामध्ये काय आहे? महत्वाचं आहे. आता हा प्रश्न जर पाहिलं तर सर्व स्पर्धा परीक्षेच्या एक्झामला दरवर्षी हा प्रश्न विचारला जातो. VIMP करून ठेवा याच्यावर हमखास. मग कंबाईन असू द्या, saralseva असू द्या, police भरतीला तर हा प्रश्न असतोच. मग याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. या वर्षी म्हणजे येणारा जो वर्ष आहे 2026, यामध्ये 77वा भारताचा जो प्रजासत्ताक दिवस आहे, या प्रजासत्ताक दिवशी युरोपियनचे दोन सर्वोच्च नेते जे आहेत, या दोन सर्वोच्च नेत्यांना प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रण देण्यात आलेलं आहे. बघा, यावेळी युरोपीय संघाच्या अध्यक्षांना काय करण्यात आलेलं आहे? आमंत्रित करण्यात आलेलं आहे. पहिल्यांदाच असं घडलंय की युरोपियन युनियन EU चे दोन सर्वोच्च नेते प्रमुख पाहुणे म्हणून येत आहेत. यापूर्वी 2018 मध्ये जर आपण पाहिलं तर आशियनचे 10 नेते एकत्र बोलवण्यात आले होते. मग 2026 मध्ये प्रजासत्ताक दिवशी कोणाला आमंत्रण देण्यात आलंय किंवा कोण प्रमुख पाहुणे असणार आहेत? तर उर्सुला वॉन डेर लेयन हे युरोपीय आयोगाचे काय आहेत? अध्यक्ष आहेत. आणि अँटोनिया कोस्टा युरोपियन परिषदेचे अध्यक्ष. या दोन महत्वाच्या व्यक्तींना प्रमुख पाहुणे म्हणून काय करण्यात आलेलं आहे रे? आमंत्रित करण्यात आलेलं आहे. यांची नावं जी आहेत यांची नावं लक्षात ठेवा. याच्यावर आपल्याला किंवा विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेमध्ये, येणाऱ्या स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न हमखास विचारला जाणार. बघा, जे भारतात EU सोबतच्या वाढत्या संबंधाचे आणि मुक्त व्यापार करारावर हे महत्वाचं कारण आहे. FTA शिक्कामोर्तब करण्याच्या प्रयत्नांचं प्रतीक आहे. मग हा जो प्रमुख पाहुणे बोलवण्याचं सुरुवात झालेली जी आहे ते 1950 पासून करण्यात आलेले आहे. प्रजासत्ताक दिनी मुख्य अतिथी ही परंपरा 1950 पासून सुरू करण्यात आलेली आहे. 2025 चे म्हणजे या वर्षाचे जे अतिथी होते हे इंडोनेशियाचे राष्ट्रपती प्रबोवो सुबियांतो यांना प्रमुख पाहुणे म्हणून आपण काय करण्यात केलं होतं, बोलवण्यात आलं होतं. मग या 2026 मध्ये जो प्रजासत्ताक दिवस आहे, या प्रजासत्ताक दिवसाचा हा कितवा आहे रे? 77वा आहे. या प्रजासत्ताकाची थीम असणार आहे बघा वंदे मातरम. वंदे मातरम या संकल्पनेवर आधारित थीम असणार आहे. हे त्याच्यामध्ये काय आहे, महत्वाचं आहे, ज्यामध्ये एक विशेष मशाल यात्रा आणि फ्लाय पासचा काय करण्यात येणार आहे, समावेश करण्यात येणार आहे. हे परीक्षेच्या दृष्टीने काय आहे, महत्वाचं आहे. बघा, हा आता नुकताच 2 दिवसापूर्वीच हा चर्चेतील मुद्दा आहे. याच्यावर जो सुप्रीम कोर्ट आहे, सुप्रीम कोर्टाने एक नवीन निर्णय दिलेला आहे, त्यामुळे हा चर्चेतील मुद्दा ठरलेला आहे. अरवली पर्वतरांग, अरवली पर्वतरांग. मग अरवली पर्वतरांग चर्चेतील मुद्दा काय आहे बघा की 2025 मध्ये, नोव्हेंबर 2025 मध्ये एक सुप्रीम कोर्टाने नवीन निर्णय दिलेला आहे की अरवली हिल म्हणजे अरवली पर्वत जो आहे याची जी व्याख्या आहे ही व्याख्या काय करण्यात आलेली आहे, बदलण्यात आलेली आहे. मग आता व्याख्या काय करण्यात आली की 100 मीटर किंवा त्याहून अधिक उंचीच्या टेकड्यांनाच अरवली म्हटलं जाईल. 100 मीटर किंवा त्याहून अधिक उंचीच्या ज्या टेकड्या आहेत यांनाच काय म्हटलं जाईल, अरवली म्हटलं जाईल. मग याने काय झालंय की ज्यामुळे बघा पर्वतरांग, ही जी पर्वतरांग आहे ती 90%, ही 90% जी आहे ही 90% 100 मीटरपेक्षा काय आहे, कमी. आणि त्यामुळं पर्वतरांगेचा जो मोठा भाग आहे अंदाजे 90% कायदेशीर जे संरक्षण देण्यात आलंय अरवली पर्वताला, हे कायदेशीर संरक्षणातून बाहेर पडेल. आणि यामुळं काय होईल की जे अवैध खाणकाम आहे बघा, अवैध खाणकाम व बांधकामाचा मार्ग मोकळा होईल. बांधकामाचा मार्ग काय होईल, मोकळा होईल, ज्यामुळं दिल्ली NCR मध्ये वाळवंटीकरण, पाण्याची टंचाई आणि हवामान बदलाचा धोका मोठ्या प्रमाणात काय करणार आहे, वाढणार आहे. असे जे पर्यावरणवादी आहेत त्या सर्वांना त्याची काय आहे, भीती आहे. मग बघा हे अरवली पर्वतरांग जे आहे ते दिल्ली, हरियाणा, राजस्थान, गुजरात या राज्यांमध्ये येते. एकूण लांबी या अरवली पर्वतरांगेची किती आहे, 692 ते 800 किलोमीटर इतकी आहे. सरासरी उंची किती आहे रे, 300 ते 900 मीटर इतकी उंची आहे. या अरवली पर्वतामध्ये सर्वोच्च जे शिखर आहे, सर्वोच्च शिखर भूगोलामध्ये याच्यावर प्रश्न विचारला गेलाय की गुरु शिखर हे किती आहे, 1722 मीटर आहे. गुरु शिखर किती आहे, 1722 मीटर या अरवली पर्वतरांगेमध्ये आहे. आणि माउंट आबू आहे हे राजस्थान राज्यामध्ये येतं. उगम पावणाऱ्या याच्यामध्ये मुख्य नद्या कोणत्या आहेत, बनारस, लुनी, साबरमती, सैबी, चंबळ बेराज आणि आहार इत्यादी प्रमुख मुख्य याच्यामध्ये नद्या आहेत. या अरवली पर्वताचं जर महत्व जर पाहिलं तर जगातील सर्वात काय आहे रे, जुनी डोंगर रांग आहे. जगातील सर्वात काय आहे, जुनी डोंगर रांग आहे. अरवली जगातील सर्वात प्राचीन पर्वत श्रेणीपैकी एक आहे.
ती दिल्ली NCR साठी नैसर्गिक, बघा, नैसर्गिक कुलिंग सिस्टीम म्हणून काय करते? काम करत असते. थार वाळवंट आणि उत्तर भारतातील मैदानी प्रदेशांमध्ये हवामानाचं संतुलन राखण्याचं काम हे कोण करते रे? ही अरवली पर्वतरांग करते आणि त्यामुळं हा चर्चेचा मुद्दा ठरलेला आहे. बघा, केंद्रशासित प्रदेशातील पहिलं जनरल झेड म्हणजे जेन झेड पोस्ट ऑफिस हिचं जम्मू आणि काश्मीरमध्ये काय करण्यात आलेलं आहे? हे पहिलं केंद्रशासित प्रदेशातील पहिलं जनरल झेड पोस्ट ऑफिस याचं उद्घाटन जम्मू आणि काश्मीर या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मग आता हे जनरल झेड पोस्ट ऑफिस काय आहे, मग याची संकल्पना काय आहे बघा. जनरल झेड याला का म्हटलं जातं? आजची जी तरुणाई आहे या तरुणाईला आकर्षित करण्यासाठी, आजची तरुणाई जी आहे या तरुणाईला आकर्षित करण्यासाठी त्यांच्या गरजांनुसार अत्याधुनिक तंत्रज्ञान म्हणजेच काय, डिजिटल व्यवहार, QR code, wifi वापरून बनवलेले आधुनिक फ्रेंडली पोस्ट ऑफिस आहे, त्यालाच जनरल झेड असं म्हटलं जातं. आणि हे पारंपरिक पोस्ट ऑफिस जे आहे, पारंपरिक पोस्ट ऑफिस यापेक्षा काय आहे, वेगळं आहे, ज्यामुळे ई कॉमर्स डिजिटल सेवांवर लक्ष केंद्रित करण्यात आलेलं आहे. आणि IIT Delhi आणि मुंबईमध्ये काय करण्यात आलेलं आहे, सुरू करण्यात आलेलं आहे. केंद्रशासित प्रदेशातील पहिलं जनरल झेड पोस्ट ऑफिस कोणतं आहे मग? जम्मू आणि काश्मीरमध्ये याचं काय करण्यात आलेलं आहे, उद्घाटन करण्यात आलेलं आहे. तरुणांना आकर्षित करण्यासाठी हे याप्रमाणे डेव्हलप करण्यात आलेलं आहे. 17 डिसेंबर रोजी याचं उद्घाटन करण्यात आलं. ठिकाण बघा AIIMS Vijaypur Jammu कॅम्पसवर. भारतातील पहिलं AIIMS आहे जिथं असं जेन झेड म्हणजे जनरल झेड पोस्ट ऑफिस सुरू करण्यात आलं. बघा याचा उद्देश काय आहे, सोपं काम, पेपरलेस आणि युवकांना आवडेल असं त्याचं काय आहे रे, डिझाईन आहे. आता परीक्षा दृष्टीने याच्यावर कसा प्रश्न विचारला जाईल बघा. भारतातील पहिलं जनरल झेड पोस्ट ऑफिस जे आहे हे IIT Delhi Hauz Khas post office कॅम्पसवर काय करण्यात आलं, सुरू करण्यात आलेलं आहे. जर केंद्रशासित प्रदेश जर विचारला तर पहिलं जेन झेड ऑफिस काय येईल रे, जम्मू आणि काश्मीर जे आता स्थापन करण्यात आलेलं आहे. आणि महत्वाचं जर पहिलं राज्य विचारलं, भारतातील पहिलं राज्य ज्या ठिकाणी जनरल झेड ही थीम वापरून पोस्ट ऑफिस सुरू करण्यात आलं ते राज्य आहे केरळ. कोणतं आहे रे, केरळ. या राज्यामध्ये भारतातील पहिलं जनरल झेड हे पोस्ट ऑफिस काय करण्यात आलं, सुरू करण्यात आलं. हा पॉईंट सुद्धा आपल्या परीक्षेसाठी खूप काय आहे, महत्वाचा आहे. बघा पहिल्यांदाच ग्लोबल चेस लीग, जसं IPL राबवलं जातं तसं चेस लीग 2025 खेळवण्यात आलं. 14 ते 23 डिसेंबर 2025 रोजी हे चेस लीग झाले, ग्लोबल चेस लीग. ठिकाण होतं रॉयल ऑपेरा हाऊस, मुंबई. आणि ही जी आवृत्ती होती ही कितवी आवृत्ती होती रे? तिसरी आवृत्ती होती. ग्लोबल चेस लीगची कितवी आवृत्ती होती? तिसरी. सॉरी, मी पहिली म्हटलो, ही तिसरी आवृत्ती आहे. कितवी आहे? तिसरी आवृत्ती. आयोजक take Mahindra global chess league. पुरस्कार रक्कम बघा $1 मिलियन. किती होते पुरस्कार रक्कम? $1 मिलियन. आणि विजेता संघ होता अल्पाइन SG Pipers, Alpine SG Pipers. उपविजेता संघ त्रिवेणी कॉन्टिनेंटल किंग्स. दोन वेळाचे हे काय आहेत? माजी विजेते आहेत. मग आर प्रज्ञानंदा हे जे आहेत किंवा हा आहे, हा अल्पाइन SG Pipers कडून काय गेला? खेळला गेलेला आहे. जगातील, मला सांगायचं होतं हे, जगातील पहिली franchise based global chess league आहे हे सांगायचं होतं. आवृत्ती तिसरी आहे, पण ही जी फ्रांचाइज बेस आहे ही जगातील पहिली franchise based global chess league आहे, हे महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. आणि आर प्रज्ञानंद भारताचे आहेत, जे अल्पाइन SG Pipers कडून खेळले. बघा, पहिल्या खेलो इंडिया ट्रायबल गेम्स पहिली आवृत्ती आहे. ट्रायबल गेम्स पहिली आवृत्ती. पहिल्या खेलो इंडिया ट्रायबल गेम्सचा शुभंकर काय ठेवण्यात आलेला आहे? मोरवीर. हे महत्वाचं आहे. काय शुभंकर आहे? मोरवीर आहे. याचं अनावरण 23 डिसेंबर 2025 मध्ये या मोरवीरचं काय करण्यात आलेलं आहे? अनावरण करण्यात आलेलं आहे. शुभंकर मोरवीर आहे. मोरवीर बघा, मोर छत्तीसगडीमध्ये मेरा किंवा हमारा प्लस वीर, म्हणजे वीर म्हणजे काय? हिंमत. आणि म्हणून त्याचं शुभंकराचं नाव मोरवीर असं ठेवण्यात आलेलं आहे. राज्य आहे छत्तीसगड. राज्य काय आहे? छत्तीसगड आहे. 14 फेब्रुवारी 2026 पासून याला काय होणार आहे रे? सुरुवात होणार आहे. ठिकाण बिलासपूर. आयोजक कोण आहे रे? क्रीडा व युवक व्यवहार मंत्रालय, साई आणि IOA व छत्तीसगड सरकार आहे. याचा उद्देश काय आहे? आदिवासी खेळाडूंना प्रोत्साहन देणं या पहिल्या खेलो इंडिया ट्रायबल गेम्सचा उद्देश आहे. आणि याच्या शुभंकराचं अनावरण करण्यात आलेलं आहे. शुभंकराचं नाव आहे मोरवीर. आणि राज्य कोणते लक्षात ठेवा, छत्तीसगड काय आहे रे? राज्य आहे. आता 2 दिवसापूर्वी किंवा कालच ओडिशाच्या पहिल्या महिला मुख्य सचिव कोण ठरलेले आहेत? अनु गर्ग. कोण ठरलेले आहेत रे? अनु गर्ग. बघा, अनु गर्ग विषयी माहिती पाहत असताना 1991 बॅचच्या त्या ओडिशा केडर IAS आहेत. 24 डिसेंबर 2025 रोजी घोषणा करण्यात आली आणि 1 जानेवारी 2026 पासून ते काय करणार आहेत? पदभार स्वीकारणार आहे. ओडिशाच्या जे मुख्य सचिव आहेत सध्याचे ते कोण आहेत? मनोज आहुजा हे आहेत. त्यांची जागा अनु गर्ग घेतील. ओडिशाच्या इतिहासातील पहिली महिला मुख्य सचिव महत्वाचा आहे, IMP करून ठेवा.
पहिली महिला मुख्य सचिव ओडिशाच्या इतिहासामधल्या कोण आहेत? अनु गर्ग. आणि जर आपण या राज्याचा ओडिशाचा विचार केला तर 47व्या मुख्य सचिव आहेत, 47वा. मात्र महिला म्हणून कितव्या आहेत रे? पहिल्या आहेत. महिला म्हणून कितव्या आहेत? पहिल्या आहेत. 2023 मध्ये ओडिशाच्या पहिल्या महिला विकास आयुक्त झाल्या. बघा त्यांनी कोणकोणती खाती सांभाळलेली आहेत? आरोग्य आणि कुटुंब कल्याण, महिला आणि बालविकास, कामगार आणि कर्मचारी, राज्य विमा यासारख्या महत्वाच्या विभागांचं त्यांनी काय केलेलं आहे रे? नेतृत्व केलेलं आहे. जर जिल्हा पातळीवर जर विचार केला तर त्यांनी बघा संबलपूर आणि बारगडचे ते जिल्हा दंडाधिकारी होते आणि जिल्हाधिकारी सुद्धा त्यांनी काम पाहिलेलं आहे. कालाहांडी आणि झारसुगुडा या ठिकाणी त्या अतिरिक्त जिल्हा दंडाधिकारी आणि उपजिल्हा दंडाधिकारी म्हणून त्यांनी प्रशासकीय जबाबदाऱ्या काय केलेल्या आहेत? सांभाळलेल्या आहेत. महत्वाची नियुक्ती आहे की ओडिशाच्या पहिल्या महिला मुख्य सचिव कोण रे? अनु गर्ग. बघा जगातील पहिली प्लास्टिकची 1 रियालची नोट बघा हिचं अनावरण करण्यात आलेलं आहे. जगातील पहिली प्लास्टिकची नोट म्हणून, जगामधली पहिली प्लास्टिकची नोट 1 रियाल. मग बघा 1 रियालची नोट कोणत्या देशाने? ओमानने जारी केलेले आहे अधिकृतपणे. जानेवारी 2026 पासून ही चलनात येणार आहे. आता ही नोट जी आहे, आता पारंपरिक जर आपण नोटा पाहिल्या तर त्या सगळ्या कशा आहेत रे? कागदी आहेत, कागदी आहेत. आणि टिकाऊ पॉलिमर पासून ही नोट काय केलेली आहे? बनवलेली आहे. मग या त्या देशाची सांस्कृतिक ओळख आणि आधुनिक सुरक्षा असे वैशिष्ट्ये या नोटेमध्ये बघा. इथे जर आपण पाहिलं तर ती आपल्याला सेंट्रल bank ऑफ ओमान या ठिकाणी दिसत 1 रियाल लिहिलेला आहे. याप्रमाणे ती नोट दिसते. देश आहे ओमान, मूल्य आहे 1 रियाल. जारी करणारे bank कोणते? सेंट्रल bank ऑफ ओमान किंवा ओमानची मध्यवर्ती bank आहे. 11 जानेवारी 2026 रोजी ही काय येणार आहे रे? चलनात येणार आहे. हिची वैशिष्ट्य काय आहेत बघा. ही नोट पॉलिमरची आहे, जास्त काळ टिकते आणि बनावटगिरी रोखण्यासाठी हिचं अनावरण करण्यात आलेलं आहे. जसं बघा प्रगत सुरक्षा वैशिष्ट्ये या ठिकाणी आहेत, जसे की पारदर्शक खिडकी आणि रंग बदलणारी या ठिकाणी शाई आहे. याच्यात डिझाईन काय काय त्यांनी दिलंय? ओमानचा बॉटॅनिक गार्डन, सायद तारिक बिन तैमूर सांस्कृतिक संकुल आणि दुक्म बंदर व रिफायनरी यांसारखी राष्ट्रीय चिन्हे या नोटेमध्ये काय करण्यात आलेले आहेत बघा. जर आपण पाहिलं तर या नोटेमध्ये या सर्व ज्या सांस्कृतिक संकुल आहेत या ठिकाणी संकुल आहेत हे या नोटेमध्ये देण्यात आलेलं आहे. हे महत्त्वाचं आहे. जगातील पहिली प्लास्टिकची 1 रियालची जी नोट आहे ही ओमान देशाने जारी केलेली आहे. मग महत्त्वाच्या आपण साप्ताहिक घडामोडी या भागामध्ये पाहिलेल्या आहेत. मुलांना जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटू. Thank you.